श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुला माझ्यासाठी पुढील दहा मिनिटे देण्यासाठी जर वेळ असेल तर नक्की तो वेळ दे, कारण तुझ्यासाठी मी आशीर्वाद घेऊन आलो आहे. हा संदेश तुझ्या आयुष्यात खूप मोठे परिवर्तन घडवू शकतो. तुम्ही जरी ऑनलाईन हा संदेश मानत असाल तरी देवाची कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. पुढील काही मिनिटे तुमच्या महत्त्वाच्या आशीर्वादांसाठी तुम्हाला प्रबळ करण्यासाठी आली आहेत. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात सक्षम झालात तर तुमच्यावर होणारे परिणाम हे सुखद स्वरूपाचे आनंददायक असतील. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामी माऊलीवर विश्वास ठेवत असाल तर पुढील काही मिनिटे या संदेशाला देऊन तर बघा. मग तुमच्या आयुष्यात जे चमत्कार होतील त्याचे अनुभव स्वतः घ्या. देव तुमच्या भाग्यात चमत्कार लिहत आहे. जर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे तर आता निश्चिंत राहा. तुम्ही वाट पाहत असलेले सर्व काही तुमच्या मार्गात येत आहे. मग ते तुमचे प्रिय नाते असो, नात्यातील प्रेम, गोडवा आणि काही सुसंवाद असो, ते तुम्हाला लगेचच मिळू लागतील. तुमच्यावर सुखद परिणाम करणारे चमत्कारिक आशीर्वाद देव घडवत आहे. तुम्ही तुमच्या कार्यांबद्दल चिंता करू नये असे देव तुम्हाला या संदेशातून सांगत आहे. देवाची कृपा दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आहे. तुमच्या घेतलेल्या कार्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल, म्हणून हालचाल करत राहा, कारण जी काही व्यवस्था केल्या जात आहे ती तुमच्यासाठीच आहे. तुम्ही ते पावले उचलावे आणि पुढे जावे. हैराण न होता ते कार्य पूर्ण होईल आणि तुम्ही यशस्वी व्हाल. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत असताना मनात कुठेही शंका कुशंका घेऊ नका, कारण देवाचे आशीर्वाद हे अफाट आणि अनंत मार्गाने येणारे असतात. तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत बसला असाल तर अनेक मार्ग देव तुमच्यासाठी उघडत आहे. त्या मार्गाने चालणे सुरू करा, कारण देव तुम्हाला कुठल्याही मार्गाने यश देऊ तर ते तुमच्यासाठीच असेल. तुमच्यासाठी निर्माण झालेले आशीर्वाद असतील. देव कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली दुसरं कुणीही नाही. तुमच्यासाठी चमत्कार घडतील. देव काही क्षणात देखील चमत्कार घडवून आणू शकतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या मनातील मनोकामना देवापुढे सांगा, कारण देव त्या सर्व काही पूर्ण करणारे आशीर्वाद अगदी क्षणार्धातसुद्धा तुम्हाला देतील.
हे येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे आहे. जर तुम्ही जी काही इच्छा ठेवली आहे, मनोकामना देवापुढे प्रगट केली आहे, तर त्याचे उत्तर म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत देवाने पाठवण्यात आला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत याचा स्वीकार केला तर तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही क्षणार्धात प्राप्त कराल. देव तुमची बाजू राखत आहे, तुमच्यासाठी मार्ग निर्माण करत आहे, त्यावर चालत राहा. कधीकधी काही संकटे तुम्हाला असे वाटते की हे संपणार नाही, पण देवाचे आशीर्वाद प्राप्त होता ते सर्व संपून जाते आणि तुम्हाला सर्व काही प्राप्त होते. तुम्ही तुमच्या दृष्टीने जे काही करत आहात ते श्रेष्ठच करत आहात. जर तुमच्या मनात काही गोष्टींबद्दल चिंता वाटत असेल तर त्या सर्व काही चिंता देवाच्या चरणाशी सोपवून तुम्ही निश्चिंत व्हा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन पवित्र होईल, हृदय पवित्र होईल आणि त्यातून निघणारे ते सर्व काही चांगलेच विचार असतील, सकारात्मकच विचार असतील. वाईट ऊर्जा, ती नकारात्मक ऊर्जा किंवा सैतान तुमचे काहीही बिघडवू शकणार नाही, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने, स्वामी माऊलीच्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. जिथे जिथे हा स्वामी माऊलींचा आशीर्वाद पोहोचत आहे आणि जे कोणी स्वामी भक्त सेवेत आहेत आणि हा संदेश ऐकत आहे त्यांच्यावरचे सर्व काही संकट टाळले जाईल, कारण स्वामी माऊली तिथेच हा संदेश देतील जिथे जिथे त्यांचे प्रिय भक्त हे ऐकण्याचे संपूर्ण साहस ठेवतात आणि त्यांवर ती काही कृपा होईल जी चमत्कारामुळे त्यांना प्राप्त होईल. तुमचे रडणे थांबेल, तुम्ही आनंदी असाल. तुम्ही पुढील काळात तुमची इच्छा देवांपुढे प्राप्त होताना पाहाल. देव तुम्हाला तुमच्या रडक्या भाग्यातून आनंदमय जीवन देऊ इच्छितात. जर तुम्ही हे आनंदीमय जीवन स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण तुमच्या सर्व काही चिंता, गरिबी, कर्ज नायनाट करण्यासाठी देवाचा हा संदेश तुम्ही ऐकलात तरी तुमच्यावर ते सुखद परिणाम होतील. तुमच्या आयुष्यात ते सुखद परिणाम तुम्ही अनुभव कराल. तुम्ही एखादी गोड बातमी ऐकणार आहात, कारण तुम्ही ज्या फोनवरून, ज्या मोबाईलवरून हा संदेश ऐकत आहात त्याच मोबाईलवरून तुम्हाला या अठ्ठेचाळीस तासात एक आनंदाची बातमी जी तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची असेल ती मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात जर आर्थिक अडचणी आहेत तर त्यासाठी देवाला प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात याचा अनुभव तुम्हाला या अठ्ठेचाळीस तासात येईल. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन स्वामी माऊली तुमच्यापर्यंत आले आहे. तुमची जवळचीच व्यक्ती तुमच्यासाठी देवाकडे खूप काही मागत आहे.
तुमचे आणि त्यांचे प्रेमाचे संबंध आहेत, खूप आनंदाचे संबंध आहेत. ते तुमच्यासाठी दिवस रात्र स्वामींना प्रार्थना करत आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. स्वामी माऊली या संदेशातून तुम्हाला सांगू इच्छितात की जो कोणी तुझ्यासाठी प्रार्थना करत आहे त्याची प्रार्थना मी स्वीकार करतो, कारण मी तुझा देव आहे. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर मी माझा आशीर्वाद प्रदान करतो आणि तुमच्या जीवनातील सर्व काही संकट टाळून मी तुम्हाला खुश, आनंद आणि खूप काही असे परिवर्तन देऊ इच्छितो जे तुमच्या जीवनासाठी पुढील काळात तुम्हाला लाभप्रद ठरेल. देव म्हणतात, कधीकधी काही गोष्टी पैशांनी होत नाहीत, तर त्या देवाच्या आशीर्वादाने होतात. तुम्ही फक्त असे मानता की तुमची आर्थिक परिस्थिती सामान्य असताना जर तुमच्यासाठी चमत्कार व्हावा तो म्हणजे फक्त आर्थिक आहे, तर तसे नसून तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टींमुळे चमत्कार घडू शकतात. तुम्ही फक्त प्रार्थना करा. तुम्हाला हवे असलेले प्रेम मिळवायचे आहे त्यासाठी प्रार्थना करा. तुम्हाला हवे असलेले ते नाते टिकून राहण्यासाठी प्रार्थना करा. तुम्हाला जर कुठे स्वतःला कमतरता वाटत असेल की तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात, तर देव तुम्हाला पूर्णत्व देतो आणि तुम्हाला असे सक्षम बनवतो की तुम्ही कधीही स्वतःला कमी मानणार नाही, कारण तुमच्यात ती दैवी शक्ती निर्माण होईल. तुमच्यात ते सतत देवाचे आशीर्वाद निर्माण होऊन काही तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू लागतील. तुमच्या मागची पनवती कायमची जळून जाईल. देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यातल्या त्या सर्व काही गोष्टींना सकारात्मक करत आहे जे तुमच्यासाठी अत्यंत आनंददायक आहे. जर तुम्ही हे ऐकत राहिलात तर या क्षणाला देखील तुमच्यावर सकारात्मक परिणाम होईल. चिंता सोडा, कारण मी तुमच्यापर्यंत आलो आहे. आज मी तुमच्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो, जो कोणी प्रेमाने श्रद्धेने माझ्यापर्यंत येतो, त्याला मी कधीही रिकाम्या हाताने जाऊ देत नाही. त्याच्यासाठी माझे आशीर्वाद हे एका प्रवाहासारखे आहे, जो प्रवाह निरंतर देवाकडून त्याला प्राप्त होतो. जो कोणी चिंतेत आहे त्यांनी माझ्याकडे यावे, त्याच्या सर्व काही चिंता संपवण्याचे कार्य मी करीन. तुमचा देव महान आहे, तुमच्या देवाचे कार्य महान आहे, कारण तुम्ही देवावर विश्वास ठेवला आहे आणि तुम्ही ते मागितले आहे, मग ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या गरिबीतून कायमचे बाहेर निघू पडाल, कारण तुमच्यासाठी ते मार्ग मी निर्माण करत आहे.
तुम्ही स्वतःचीही किंमत करणे सुरू करा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वतःला कुठेही कमी लेखू नका, कारण देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. तुमच्यासाठी स्तुती नाही तर तुमच्यासाठी सर्वजण आदर करतील. तुम्हाला तो मान सन्मान योग्य वेळेवर प्राप्त होईल आणि तुम्ही ज्या ठिकाणी रडला आहात त्याच ठिकाणी तुम्हाला आता आनंद प्राप्त होईल. तुम्ही ज्या ठिकाणी अपमान सहन केला आहे त्याच ठिकाणी तेच लोक तुमचा आता सन्मान करतील. माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण ते फक्त तुमच्यापर्यंत आले आहेत, कारण तुम्ही भाग्यशाली आहात. तुमची निवड करून मी तुमच्यापर्यंतच हा संदेश देत आहे. जर तुम्ही या रात्रीतून काही संकटांना हरवू इच्छिता तर ते घडेल. तुमच्या अपमानाचा बदला घेतला जाईल. जर तुमची इच्छा असेल तर त्यांना माफ देखील केला जाईल. सर्व काही तुमच्या इच्छेवर आहे. तुमचा भाग्योदय निश्चित केला जात आहे. देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. जेव्हा जेव्हा काही लोक तुम्हाला खूप काही खाली पाहू इच्छितात आणि तुमचा मान सन्मान हेरावू इच्छितात, तुमचे अधिकार हेरावू इच्छितात, त्या क्षणाला मी तुम्हाला धीर देऊ इच्छितो की शांत राहा आणि माझे कार्य पहा. तुमच्या भाग्यात घडणारा तो चमत्कार आकर्षित होत आहे. तुम्ही आता झोपेतून जागे होत आहात, कारण तुमच्यासाठी दिवस बदलल्या जात आहेत. तुमच्यासाठी धन आता विपुल प्रमाणात येणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होतात, खूप काही थकला होतात, पण आता आनंदी होण्याची वेळ आली आहे. तुमच्या सर्व काही आशीर्वादांना एकत्रित करून तुमच्यासाठी मोठा चमत्कार घडणार आहे. जर तुम्ही तो मोठा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी अद्भुत शक्ती सतत तुझ्या आजूबाजूला आहे. तू जर त्याच्यावर विश्वास ठेवशील तर तुझ्यासाठी सर्व काही शक्यतांनी भरलेले आहे. तुम्ही ज्या काही गोष्टींना आजपर्यंत अशक्य मानत होतात ते देखील सर्व काही शक्य होईल आणि तुम्ही अधिक सुख संपन्नतेने परिपूर्ण व्हाल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या चिंता संपतील, तुमचे रडणे संपून तुमच्या मुखावर एक हास्य तुम्हाला दिसून येईल. ते स्मित हास्य देवाकडून तुम्हाला प्राप्त होईल. ते एका आशीर्वादाच्या रूपात, एका आनंदाच्या बातमीत तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. तुम्ही जर काही खूप काही त्रासांनी ग्रासले आहात तर ते सर्व काही त्रास या रात्रीतून संपवण्याचे देवाचे कार्य आहे. जर तुम्ही देवाच्या कार्याला स्वीकार करत असाल तर अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा.
स्वामी माऊलींची दिव्य पवित्र शक्ती या क्षणालाही तुमच्यासाठी कार्यरत आहे. तुम्ही या क्षणालाही देवाची मनोमन प्रार्थना करा. तुम्ही जर नात्यासाठी प्रार्थना करत असाल तर देव तुमचे नाते घट्ट करेल. तुमच्यात तो जिव्हाळा, आपुलकी, प्रेम अधिक आणि सुसंवाद होतील. जर तुम्ही देवाकडे तुमचे नाते तुटत असतानाही प्रार्थना केली तर ते नाते तुटणार नाही, तर ते अधिक घट्ट केल्या जाईल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जर तुम्हाला एखाद्या कार्यापासून नफा हवा आहे तर देवाला प्रार्थना करा, कारण देव सर्व काही करू शकतो. सर्व अशक्य असतानाही देव शक्य करू शकतो. जर देवावर तुमचा विश्वास असेल तर माझा देव अशक्यही शक्य करणारा आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती अद्भुत शक्ती स्वामींची आहे, दिव्य स्वरूपाची आहे, कारण स्वामींचे कार्य हे सतत आणि अविरत आहे, जे आपल्या जन्मापूर्वीही सुरू होते आणि आपल्या अंतानंतरही सुरू राहील. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर होय, मी देवाची शक्ती मान्य करतो असे टाईप करा. जेव्हा जेव्हा देवाच्या शक्तीवर तुमचा विश्वास बसतो तेव्हा तेव्हा तुमची कार्य सकारात्मक तऱ्हेने पूर्ण होऊ लागता. तुम्ही देवाचे आशीर्वाद बाळ होऊ लागता. जर तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा या संदेशाला ऐकल्यामुळे नष्ट होत असेल तर ऐकण्यात काय हरकत आहे? स्वामींचे प्रिय बोल ऐकायला मिळत आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवानी तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला आहे. देवाचे ऐकण्यात जर तुम्ही काही वेळ देत असाल तर तुम्ही देवाचे प्रिय बाळ व्हाल. देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतील आणि तुमच्यासाठी मार्ग उघडू लागतील. अनेक वेळा तुम्ही कित्येक ठिकाणी तुमचा वेळ देता, पण तो खरोखर सार्थकी लागतो का? पण जर तुम्ही देवाला कुठे वेळ देत असाल, नामस्मरणाला, चिंतनाला आणि देवाच्या कार्यात जो काही वेळ लागतो तो वेळ सार्थकी लागतो. तुमच्या जीवनाचे कल्याण होणाऱ्या वेळात तो मोजला जातो. तुमच्या हातून जर एखादे चांगले कार्य घडत असेल तर निरंतर ते करण्याचा प्रयत्न करा, कारण स्वामी माऊलीचा अफाट आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडल्यासारखे आहे. या द्वारात प्रवेश करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात तर देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुम्ही प्राप्त कराल. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि आनंददायक आहेत. तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही मिळेल. चमत्कार घडतील. आशा सोडू नका, निराशेत जाऊ नका. चमत्कार होतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. या संदेशाला तुमच्या मनाप्रमाणे एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करता आले तर नक्की करा, कारण तुमचे पुण्य वाढेल, तुमच्या भाग्यात चमत्कार घडतील, स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ते मन पवित्र होईल, ऐकणारी जागाही पवित्र आणि शुद्ध होईल. जर तुमच्या मनात या संदेशांविषयी सत्यता वाटत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की खरोखर हे संदेश कुणापर्यंत पोहोचावे, तर नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा ठरत असेल, जर तुम्हाला सहमत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलीचे असे संदेश पाहण्यासाठी या चॅनलला रोज भेट देत राहा. असे संदेश तुम्हाला प्राप्त होतील जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणतील. स्वामी माऊलींचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तारक मंत्राचे तीर्थही घ्या, कारण त्यामुळे तुमच्या आजारांवर सुखद परिणाम तुम्ही पाहाल, ते अनुभव कराल. स्वामी माऊलीच्या जवळ येत असताना संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे, ते अनंत काळापर्यंत सुरू राहील. तुम्ही भाग्यशाली आहात, तुम्ही स्वामींचा संदेश ऐकला आहे. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.